Vidharbhaची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री रामनवमी उत्सवाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत विविध धार्मिक कार्यक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. श्री रामनवमी उत्सवानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिरात आज सकाळपासून सकाळी 6 ते 6:45 पर्यंत काकडा, सकाळी 7:15 ते 9:15 पर्यंत भजन, दुपारी 4 ते 5 पर्यंत प्रवचन, सायंकाळी 5:15 ते 6 वाजेपर्यंत हरिपाठ, सायंकाळी 5:15 ते 6 वाजेपर्यंत हरिपाठ, त्यानंतर रात्री 8 ते 10 maharashtraतील विविध नामवंत कीर्तनकार महाराजांचं कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम पार पडतील. हे कार्यक्रम दररोज 17 एप्रिलपर्यंत आयोजित करण्यात आले आहेत. तर 18 एप्रिल रोजी मिती चैत्र शुद्ध 10 गुरुवारला हरिभक्त पारायण श्रीराम बुवा ठाकूर मुक्काम परभणी यांचं सकाळी 6 ते 7 काल्याचं कीर्तन आणि नंतर दहीहंडी गोपालकाला होईल. या उत्सवाची यशस्वीपणे सांगता केली जाईल. मंदिर प्रशासनातर्फे माहिती देण्यात आली.